या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी.
जालनामध्ये एका पोलीस अधिकाऱ्यानेच आंदोलनकर्त्याला पाठीमागून लाथ मारल्याचा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. स्वातंत्र्य दिनानिमित्तानं जालन्याच्या पालकमंत्री पंकजा मुंडे ह्या इथे दौऱ्यावर आल्या होत्या. या दौऱ्यामध्ये मुंडेंचा ताफा जात असताना एका आंदोलकानं त्यांचा ताफा अडवला आणि त्यांना निवेदन देण्याचा प्रयत्न करीत होता. यावेळेस पोलिसांनी निवेदन देण्याचा प्रयत्न करणाऱ्या आंदोलकाला ताब्यात घेतलं. आंदोलकांना पोलीस ठाण्यामध्ये घेऊन जात असताना इथल्या पोलीस ठाण्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी या आंदोलकाला पाठीमागून ताब्यात घेतलेलं असतानाही लात मारली. कमरेत लात मारलेल्याचा हा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. या प्रकारामुळे सर्वत्र संताप व्यक्त केला जात आहे. आंदोलनकर्त्याला ताब्यात घेतलेलं असतानाही त्याला उपविभागीय पोलीस अधिकाऱ्याने अशा प्रकारे कमरेत लाथ मारल्यामुळे हा व्हिडिओ सध्या चर्चेत आहे.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा पोलीस mazanews.